नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, छान असं संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. मस्त दारात झाडाला फुलं उमललेली आहेत आणि ह्या झाडाला बघा चार कलरची पानं आहेत, लाल, पिवळी, हिरवी, तपकिरी. एकदम मस्त वाटतं हे झाड बघायला. सगळीच फुलं छान उमललेली आहेत, एकदम वातावरण छान असं झालेलं आहे. सूर्यास्ताची वेळ असल्यामुळं सगळ्या वातावरणाला छान अशी लाली आलेली. बघा, हे गुलबासाचं झाड आहे, पिवळा कलरची. संध्याकाळच्या वेळेस फुलं उमलतात ही. मस्त वातावरण झालेले आहे आणि अशा वातावरणामध्ये आपण एक छान अशी आज रेसिपी बनवणार आहोत. गावरान कोंबडा, गावरान कोंबड्याची चिकन बनवणार आहोत, रस्सा भाजी. बघा, छान असं चिकन धुवून घेतलेलं आहे गावरान कोंबड्याचं. त्याला थोडेसे मीठ आणि हळद लावून एक पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. एकदम झटपट आणि झणझणीत गावरान अशी भाजी बनवणार आहे मी गावरान कोंबड्याची. आखाड महिना संपतोय आज, त्यामुळं आज नॉनव्हेजचा बेत आहे. तर छान कुकर तापला की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल तापलं की कांदा परतून घ्यायचा. कांदा परतला की कोथिंबीर टाकायची आणि हे चिकन त्यामध्ये टाकून घ्यायचं. व्यवस्थित हलवून परतून घ्यायचं चांगलं पाणी सुटेपर्यंत चार पाच मिनटं याला असंच तेलामध्ये परतून घ्यायचं. थोडं थोडं पाणी सुटायला लागलं त्याच्यामध्ये एका साईडला तोपर्यंत गरम पाणी करायला ठेवायचं, ते ॲड करून घ्यायचं. चला, त्यात गरम पाणी ओतून याच्यात चार शिट्ट्या करून घेणार आहे मी. तोपर्यंत आपल्या भाजीची तयारी. कांदा आणि खोबरं भरपूर सारा, आज जरा क्वांटिटी जास्त बनवायची भाजीची. छान लालसर भाजून घेतले बघा कांदा, खोबरं, कोथिंबीर. हा येसूर आहे. डाळ, तांदूळ, बाजरी एकत्र भाजून बारीक करून घ्यायचं छान लालसर, त्यामुळं भाजीला छान टेस्ट येते. बघा, चिकन एकीकडे शिजलेले, कुकरमधून मी पातेल्यामध्ये काढून घेतलेले भाजी बनवण्यासाठी. तर आता कांदा खोबरं भाजलेले त्याच कढईमध्ये सगळे मसाले, घरगुती काळा मसाला, मिरची पावडर, मटण मसाला, गोडा मसाला परतून घ्यायचं आणि त्यामध्ये हे आपण मगाशी भाजलेलं काळं वाटण टाकून घ्यायचं. या वाटणाला चांगलं पाच मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. जेवढं वाटण आपण भाजू तेवढा भाजीला रंग काळसर येतो. काळं मटण असंच असतं बघा. तोपर्यंत इकडं बिर्याणी पण तयार झालेली मुलांना. मस्त मसाला परतायचा. खाली जर लागत असेल तर थोडंसं आळणी पाणी त्यात घालून घ्यायचं. बघा किती छान तेल सुटले मसाल्याला, मस्त कलर पण आलेला आहे. आता हा सगळा मसाला त्या आळणी चिकनमध्ये ओतून घ्यायचा. अगदी झटपट, सोपी आणि झणझणीत अशी आपली पद्धत आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा बघा तुम्ही चिकन.
गरजेनुसार आता यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. इसूर कालवून त्यामध्ये ओतला मी. भाजीची क्वांटिटी जर जास्त करायची असेल तर हा चांगला पर्याय आहे. आता चवीनुसार त्यात मीठ घालून घ्यायचं आणि वरून हिरवीगार कोथिंबीर. बघा किती छान असा भन्नाट प्र पद्धतीचा रंग आलेला आहे आपल्या भाजीला. मस्त एकदा हलवून उकळायला लागली की कमी गॅस करून पाच मिनटं ठेवायची भाजी. झटपट अशी झणझणीत भाजी तयार होते बघा चिकनची. झालेली आपली छान अशी भाजी तयार. तरी पण पाहू शकता तुम्ही किती छान आलेली. घरगुती काळा मसाला आणि सगळे मसाले चांगले भाजल्यामुळं एकदम काळपट रंग भाजीला येतो आणि भाजी तेवढी चवदार पण होते खायला. झालेलीच आहे भाजी तयार. तर जेवायला वाढून घ्यायचे. चला तर जेवायला ताट करून घेते. मस्त अशी चिकनची भाजी, बाजरीची भाकरी आणि चिकन बिर्याणी, कांदा, लिंबू असा आजचा आपला बेत असणार आहे. असे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा कशी वाटते आपली आजची चिकन थाळी. भाजीचा रंग बघा, रंग इतका सुंदर आहे तितकीच टेस्टसुद्धा सुंदर असणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि टेस्टी रेसिपीसोबत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.